आणि आताची एक मोठी बातमी समोर येत आहे उमरेड क्षेत्रातून. उमरेडपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या सेव परिसरात एका माजी सरपंचानं ग्रामपंचायत सदस्यास गंभीर मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. विकास मेश्राम असं जखमी ग्रामपंचायत सदस्याचं नाव असून आरोपीचं नाव राजेश देवराव हजारे, माजी सरपंच सेव असे आहे. यावेळी आरोपी सोबत मारहाण करताना दोघे जण असून दुसऱ्या आरोपीचं नाव अनिकेत गणवीर असं आहे. या दोघांनी लोखंडी रॉडने मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवानं आमदार महोदय राजू पारवे त्या मार्गाने जात असल्यामुळे हा प्रकार समोर आला. आमदारांना पाहून आरोपीनं तेथून पळ काढल्याचे बोलले जात आहे. जखमी अवस्थेत असलेल्या सदस्यास आमदारांनी लागलीच दवाखान्यात घेऊन गेले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून पोलीस घटनास्थळी पोहोचले असून आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.